आज आहे फर्स्ट गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. मम्मी किती वाजता करणार होते देवी?
साडेसातला सांगते आम्ही देवी बसवू.
सो गेल्या वर्षी मला खूप सारं ट्रोल केलं होतं कपड्यावर ना, सो यावर्षी मी पूर्ण प्रॉपर कपडे घातले.
सिरियस
काय नाही.
असं काय झालं बोलून मग दे फोन. <laughs> चालू आहे. काय पाहिजे किस्टू? किस्टू काय काय पाहिजे? काय पाहिजे? अरे हो बाबा, देते थांब. काय पाहिजे? हे घे, हे घे, घे. <laughs> वैशाली आहे. Good morning good
Good morning.
Mummy किती वाजता करणार होते देवी?
साडेसातला सांगते आम्ही देवी बसवू.
वाजले नऊ.
नऊ वाजले पत्ता नाही. मला जाग आली तेव्हा.
तो तुम्ही नाही उठवलं.
हा.
अच्छा, आम्ही नाही उठवलं.
जास्त असेल तर उठायचं पटकन.
जा पटापट आंघोळ कर, कारण की तुला डेकोरेशन करायचं आहे ना. बिचारीला सकाळ सकाळ किती काम करायला लागते बघा, किती बिचारी आहे. हे आम्ही काल डेकोरेशन केलं होतं, बॅकग्राऊंड डेकोरेशन देवीच्या मागे ठेवण्यासाठी. हा, असं चांगलं नाही कळणार पण नाही जेव्हा आता पूर्ण होईल तेव्हा. Hi, good morning. So आज आहे फर्स्ट गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. सो आम्ही आता उठले आणि फ्रेश होऊन लगेच भेटूया. सो गेल्या वर्षी मला खूप सारं ट्रोल केलं होतं कपड्यावर ना, सो यावर्षी मी पूर्ण प्रॉपर कपडे घातले आणि आता चालली आहे पूजेला. तसं ऑलमोस्ट गोडने रेडी केलेलंच आहे, मी दाखवते तुम्हाला.
हे गाईस, तर मी आता तयार करते देवीची साडी आणि ज्वेलरी. मी दाखवते. मध्ये आहे देवीचा मुकुट, देवीची साडी आणि देवीची ज्वेलरी. आणि हे असं ठेवून ह्याच्यावरती मी साडी नेसवणार आहे.
यावर्षी आम्ही थोडं युनिक करायचा प्रयत्न करतो. म्हणजे गेल्या वर्षी जर तुम्ही व्हिडिओ बघितले असतील तर थोडे वेगळे होते, यावर्षी थोडी वेगळी देवी दिसणार आहे तुम्हाला. तर थोड्या वेळात दाखवतेच तुम्हाला.
मग थोडं धागा.
मम्मी सगळं रेडी आहे की बाकी आहे? खूप लेट झालेला आहे आम्हाला यावर्षी. सो चला पटापट करूया. यावेळेस थोडं असं केलंय.
ला let's go.
Mahalakshmi माते की.
जय.
इकडे झालं का तोंड?
बघते. हा नाही बरोबर आहे.
हे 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 हे
हा नाही नाही बरोबर आहे.
मला वाकडा वाटतंय.
थोडं
हो, या साईडला झालं.
थोडंसं कर. बस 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 बस, हलवू नकोस.
नाही, हे हलवलं ना. बघ
हा बस. ओके.
दाखव.
पॅटर्न रांगोळी. <laughs> एकच रांगोळी आपल्याला येते.
असं काय नाही.
दासीमध्ये आले. तिने म्हातारीचे नाव विचारले. कोण ग तू बाई, कुठून आलीस, काय काम आहेस, तुझे नाव काय, गाव काय, काय हवे तुला? म्हातारीने जाती धरती या कष्टी वैभव इष्टाचे आणि परद्रव्याचे देखी ज्ञान दयेचे. आस्तव मिलिंद माधव आरती ओवाळी, प्रेमे भावे लोटांगण घाली.
इकडे बघ, इकडे.
जय देव
दीदी अंग.
देवी सर्वभूतेषु नमस्तस्यै नमो नमः. देवी सर्वभूतेषु नमस्तस्यै नमो नमः.
अरे.
आता बोल.
सो गाईज, आमचा व्हिडिओ इथे संपला. आम्हाला जेवढं कॅप्चर करता आलं तेवढं आम्ही कॅप्चर केलं, कारण की इथे शूट करायला कोणी नाही, आम्ही सर्व बिझी होतो. सो ऑलरेडी आम्हाला खूप लेट झालं होतं आणि मला कामाला सुद्धा जायचं आहे. ऑलमोस्ट माझं टायमिंग झालं आहे जायचं. सो आता माझं सर्व झालं आहे. तुम्हाला ही वाली देवी कशी वाटली ते नक्की सांगा, कारण की दरवेळेस माझी थोडी वेगळी असते आणि ह्यावेळेस थोडं आम्ही चांगला करायचा प्रयत्न केला आहे. सो तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट गुरुवारला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बाय.